येते ना तवच ती आई मग चवतळून उठती व. तसं काम माझं आज झालंय. काहीच कळलं नाही मला आज मी काय बोलते त्या झिटीत काय काय कळलं नाही. बोलली एवढं मी म्हणलं मी करणार आणि मी अजून पण म्हणते करणार, ही माहित नाही पण करणार एवढं मात्र माहित आहे.
करणार, पण कशी करणार ही माहित नाही.
हे ठाम विश्वास आहे, करणार म्हणजे करणार. आणि ती नाही जेवढं सगळं माझ्या सासू सासऱ्याचं आहे. चाललोय दवाखान्यात बघा. उगाच उगा दाद्याचा अंगठा दुखायला लागला, आज शाळेत पण गेला नाही. उगाच उगा इथं मग तू हलवाई नाही, मुंग्या यायला लागले त्या काहीच कळ नाही.
आणि ते बी एक अंगठा असता म्हणजे जा म्हणलं असतं, पण ते दोन्ही अंगठं असं वाकवलं की मुंग्या येते, त्या पाणी ओतलं तर अशा करंट बसल्यागत होतंय म्हणायला लागला. सकाळपासून रडतोय म्हणून आज बघा काय कशातच मन लागणार त्याला. म्हणलं पहिलं पटकन चल दवाखान्यातनं जाऊन येऊ.
कोणी जेवलं नाही, कोणी काय कशाच्या कामावर ध्यान नाही, काय नाही. आता बारा साडे एक वाजत आली, साडेबारा वाजून गेली, एक वाजलीच असेल आता.
एक दीड होऊन गेले त्या टायमावर आज भानच नाही बघा.
हां,
कुठलेही कामं आज आमची काय म्हणजे काय जलद झाली नाही. त्याच्यापाशी सकाळपासून बसलो, ते बी रडलाय, ही बी रडली आणि ह्यांचं रडल्याला बघून माझं डोकं दुखायला लागलं. त्यांना मी म्हणाले उरका पटकन दवाखान्यात जाऊ, रडून काय आहे का, पण ह्यांची सवय जात नाही.
त्यात पाऊस होता, पावसात म्हणलं अजून कुठं त्याला भिजवत न्यायचं, उघडू द्या पाऊस. सकाळ धरणं पाऊस धु धु धुवून त्यात गाडी आपली कसं जायचं म्हणलं उघडू द्या पाऊस. सकाळ धरणं बघा कुठल्या कामावर ध्यान नाही, खरंच मन लागना. कशामुळे लेकराला असं अचानक झालं आणि आमच्याच मागं का लागतंय हीच पण काय कळना. जाणत्याला हो द्या काय पण काय वाटत नाही, पण लेकराला काय झालं की मन कशात लागत नाही. आणि त्यात माझा जीव लय आहे दाद्यावर. दाद्याला काय झालं का नाही मग मला काय कळत नाही बहिणीनं. कुठली पण आई असू द्या, तिच्या लेकराला काय झालं की ती आई नुसती कारे कावरे बावरे होती, त्या आईला काय कळत नाही. सकाळी चहा केला मी, आंघोळ करून आल्यावर चहा केला आणि चहा नुसता प्याल्यात वतला होता. तर म्हणला मम्मी अगं माझा अंगठा झालं नाही आणि मुंग्या येते ते. अक्षरशः ती चहा मी खाली ठेवला, त्याच्यापाशी गेली, म्हणलं तर ते काय झालं रे, काय नाही म्हणला नुसतं अंगठं बाहेर झालं का झालं ते काहीच कळलं नाही. अक्षरशः मला काहीच त्या एवढ्या ते काहीच कळलं ना. लेकरू असं का म्हणतंय, काय झालं, कुठं काय चावलंय का, काय झालंय का, विचारलं त्याला कुठं गेलता का अडचणीत, काहीच नाही म्हणला. उगूच उगू मला आता असं व्हायला लागलंय. तर आपण काय करतो बहिणीनो, देवांवरही विश्वास ठेवत नाही. कोण कोण अंधश्रद्धा म्हणतं पण तसं काही नाही, अंधश्रद्धा नसतंय. देव ही पहिलं पण होतं, इथून पुढं पण राहणार आहे, तर कायम राहणार आहे. कारण की देवापेक्षा मोठं कोणच नाही ह्या दुनियेत पण नाही, ह्या धर्तीवर पण नाही, कुठं कुठं कोण मोठं नाही देवापेक्षा. काय झालं होतं, जिथं आपण अर्धांडपणा करतो ही खरं नाही म्हणतो, तिथं बरोबर नाक दाबलं की तोंड माणूस उघडतंच. तसं काम आमच्या दोघाचं झालंय आता. सगळं काय झालं तुम्हाला ह्याच्या आधी मी कधी बोलली असेल नसेल माझ्या पण एवढं काय लक्षात नाही, पण आज तुम्हाला बोलून जाते. कारण की आमच्या आत्याला होती, आत्याच्या हातावर परडी होती, तुळजापूरची. त्या तुळजापूरचं म्हणजे आम्ही काय कार्यक्रमही केला नाही. ते सकाळी म्हणजे असं असतंच किंवा कुठं नाही कुठं बरं वाटत नाही म्हणून ह्या आईच्या आतड्याला ह्यांनी खवळत होतो, काय पण करते कुठं काय पण बघते, असलं काय खरं नसतंय. पण मन कुठं मानतं या, मन मानाय तयार नाही की आई हाय शेवटी आईच्या आतड्याला लाज नसती म्हणते तीच की आई येडी असती पहिलीच. मग बघितल्यानंतर ना असंच म्हणले एक जण बिचारी की बाई तुझी प सासूची परडी आहे म्हणल्यावर तुमच्या परडी कायम ती येणारच, आणि आता घाट आल्या तर जवळ, आणि ते घाटाच्या आधी तुला जाऊन तिथून परडी आणावं लागते. अक्षरशः सांगितल्यानंतर अंगावर काटा आला बहिणीनो. योगायोग कसा आहे बघा, मोहर घाटा आता किती दिवस राहिले तर सगळ्याला माहित आहे घाट बसायला किती दिवस राहिले तर काय, आणि त्याच्या आधीच माझ्या लेकरासंग असं झालंय.
सोमवारी तर यायचं इथं काय
कारण की देवाला पण माहित आहे जोपर्यंत ह्यांचा डोळा आपण उघडत नाही तोपर्यंत ही शानी होत नाही ती. तर जी कोण आपली माझी असलेली बहिणी भाव तर खरंच विश्वास ठेवावा लागतोय. म्या तर ठेवलाय देवांवर विश्वास माझा कायम आहे, पण इथनं पुढं सुद्धा लय राहणार. कारण की का माहिती काय, जे माणूस दांडपणा करत होतं का नाही त्या माणसाला पण आज खरं वाटलं या. एक दिवस बघा आपल्याला जावं लागणार आहे तुळजापूरला. काय असेल ती ह्यांनी ह्यांच्या भावासंग बोलावं आणि ती परडीचं काय आहे ती कार्यक्रम व्यवस्थित ह्यांनी करावं. आमच्या दोघीचं पटत नाही, सगळ्याला माहित आहे, काय सगळ्याला माहित आहे.
आता आमच्या भावा भावाची पटत नाही, करायचं काय मग?
पण आता माझ्या लेकरावर वेळ आली त्यामुळे ह्यांना दोघाला ह्यांच्यानी दोघांनी बोलून शना ती परडीचा कार्यक्रम काय असेल ती करावा ही माझी इच्छा आहे. आणि लेकरावर जर लेकरावर जी वेळ माझ्या आज आली ती ह्यांनी सारावी. ह्यांना एवढं मी बोलते, ह्यांनीच ह्यांनी करावं ही माझ्या माझी अपेक्षा आहे. माझ्या नवऱ्यानंही करावं.
मग माझी बी अपेक्षा होती लहान धाकटी ती सांभाळून घे म्हणत होतो, डोक्याला ताप नको, तेव्हा तो ऐकलं नाही. ती बोलती मी बोलणार का, तिचं मी ऐकून काय घेऊ, ती बारक्यातून मोठ्याला बोलते.
तिला कळत नाही,
वेळ वाईट कधी कोणा येईल सांगता येत नाही. आज आपल्या वाली, आज आपण त्यातनं मार्ग काढायला लागलो, निघल नाही असं नाही. आणि दादा मला एक सांगा, आपल्या जुन्या घरी आई वडिलाच्या सुतकातली परडे अजून आपण सोडली नाही. त्यामुळे हिनं सकाळी एका ताईला फोन करून विचारला की पोरांचं अंगठा असं होईना तर वाकना तर दोन्ही मुंग्या येते, त्या पाणी जरी पडलं तर करंट बसल्या शॉक बसल्यागत होतंय, अंगठा असं असं करायला देखील जास्त आणि सुजलंय बी त्याचं, त्याला चाललोय दवाखान्यात घेऊन.
सुचलंय. आणि उगं एक फुटकुळी उठली आता ह्यात काय दिसल मला वाटत नाही बरं का. इथं एक फुटकुळी नॉर्मल इथं आहे, इथं इथं नुसती फुटकुळी उठली.
तेव्हा हे इथं आहे,
मग त्या त्या ताईला काय मी म्हणलं नव्हतं की बाबा फुटकुळी उठली. ती ताई काय म्हणली बघा पोराच्या अंगठ्यावर एक फुटकुळी आहे दिसत नाही पण नॉर्मल का होईना पोराच्या अंगठ्यावर फुटकुळी आहे. तर मी म्हणलं होय. मी जेव्हा बारीक नजरेनं बघितलं तेव्हा ती मला फुटकुळी दिसली. होय म्हणलं ताई. तर ती नुसतं म्हणल्या घट बसायच्या आधी अंगठा हलू देण्यात, तर ती फुटकुळीनं तो म्हणजे एक जी फुटकुळी आहे मोठी होईल आणि त्याच्याकडं पूर्णपणे असं धोधरल्यागत होईल, सगळा हात गच फुटकुळ्यानं भरल.
मोठी होईल.
तर तुम्ही चुकी माफी मागा आई जगदंबाला, आई जगदंबापाशी गारण गावा की माझ्याकडं जर हे चुकलं असेल तर मला माफ माफ कर, माझ्या लेकराला सुखी समाधानी ठेव. आणि बघा माझ्या थोरल्या पोराला धरलंय, धाकट्या पोराला पण धरलं नाही. देव पण मी करते म्हणून माझ्या मागं लागतोय का ही पण मला माहिती नाही, पण माझी भक्ती सगळ्या देवांवर आहे, माझा विश्वास सगळ्या देवांवर आहे ही मला माहिती आहे. कसं पण असू द्या माझ्या परिस्थितीतनं कसं घडेल तसं मी ती करणार. ते कसं होतंय कसं नाही, त्याला पैसे कुठनं येणार, कसं करायचं कसं नाही ही काय माहिती नाही. पण सकाळी निर्णय झिटीत घेतला एक की परडी सोडायची ना आणायची, ती कोण घेतय, ती परडी कुठं आहे काय काही सुद्धा विचार मागला पुढला केला नाही. डायरेक्ट त्यांना म्हणलं मला कुणा कोण मला काय म्हणायचं ती म्हणू द्या, सासूची परडी होती माझ्या सासऱ्याची होती, माझ्या लेकराला धरलंय देवानं तर माझी मी करणार. एवढं मी बोलली. माझं काय चुकलं असलं तर तुम्ही सगळ्यांनी सांगा. देवाला पण कसं काय ना करणाऱ्याच्या मागं देव कसा लागतोय काय मला माहिती नाही. एवढं मात्र माहित आहे सत्याच्या मागं पर भगवंत असतो, आडव्यात ना असू द्या सरळ्यात ना असू द्या, पण सत्याच्या मागं भगवंत असतो एवढं मात्र माहित आहे. फक्त आई जगदंबानं माझ्या लेकराला संध्याकाळपर्यंत रिकामं करावं. हाय असं त्याला शाळेत जातोय माझं लेकरू, आज शाळेत गेलं नाही त्याचा तास होतही, त्याचा सगळा अभ्यास ही सगळं काय असेल ती बुडलंय. सकाळ धरणं ते टेन्शन होतं, पेपर ही सगळं म्हणत होता मग मी असं तसं म्हणलं काय जो डोक्यात घेऊ नको. तर एवढं सगळं मी पत्करून घेतलं, मानून घेतलं, सांगितलं. नंतर ना तिथला देवापासला अंगारा घेऊन पोराला लावलाय. तुम्ही सगळी माणसाला काय ताय तू एवढी ही करती अंधश्रद्धा ही खरं नाही, ज्याच्यावर येळ येते त्यालाच कळतं खरं हाय ही अंधश्रद्धा नाही. आई जगदंबा सगळ्या महाराष्ट्राचे काय
ही अंधश्रद्धेचा विषयच नाही. तो अंधश्रद्धा म्हणू नको. आपल्या वाडवडला म्हणजे आ- आमच्या आईनं आणि वडिलांनी आणलेलं आहे आणि ते आपण करायला पाहिजे होतं, केलं नाही. का केलं नाही तर आज आपली तयारी झाली तर तिची तयारी नसायची. मग आम्ही काय म्हणू, हाय आपण दोघं बी करू, एकल्यानं कोणी तर करायला नको. त्या हिशोबात ते राहिलं ते राहिलं. आता ह्यांचं छत्तीस चाकडा येतं, आता ही निघालं सकाळी हिनं मागला पुढला विचार काय केला नाही, करून टाक.
टाकते म्हणलं काय होईल ते होईल, पुढच्या पुढे बघेल. माझ्या लेकरासाठी मला काय करावं लागेल ती मी करीन. फक्त आई जगदंबानं माझ्या लेकराला सूट द्यावं एवढं मी गारान गाती. तुम्ही सगळे पण माझ्या लेकरासाठी गावा गारान एवढं म्हणते.
रडू नको.
रडत नाही, रडत नाही व.
काय तुझं चाललंय, दम धीर काय आहे का नाही?
लेकरू आज बराबरीला आलंय बहिणीनं माझं, लेकरू बराबरीला आलंय. सकाळ धरणं पोरगं रडतंय, अक्षरशः कशावर ध्यान नाही, कुणीच काय सकाळ धरणं खाल्लं नाही. लेकरं सुखी असली ना मग काय टेन्शन येत नाही, कोणच्या आईला काय वाटत नाही. ज्यावेळेस त्या लेकरावर येळ येते ना तेव्हाच ती आई मग चवतळून उठती व. तसं काम माझं आज झालंय. काहीच कळलं नाही मला आज मी काय बोलते त्या झिटीत काय काय कळलं नाही. बोलली एवढं मी म्हणलं मी करणार, आणि मी अजून पण म्हणते करणार, ही माहित नाही पण करणार एवढं मात्र माहित आहे.
करणार, पण कशी करणार ही माहिती नाही.
हे ठाम विश्वास आहे, करणार म्हणजे करणार. आणि ती नाही जेवढं सगळं माझ्या सासू सासऱ्याचं आहे व उशीर लागल पण करणार.